निलेश ने <laughs> का <laughs> नुछा नुछा नुछा। प्रवेश तुम्ही एकदम काय असे अनेक लोक आहेत ते सगळ्यांना विचारले असायच आज पक्ष प्रवेश होणार चर्चा होती मलाही माझी चर्चा होती तुमच्याकडनंच नाही आम्ही त्या उद्योगात नाही आहे अनेक लोक असे आहेत की ज्यांना हे जे काही चाललं आहे ते योग्य वाटत नाही त्यांनी काही निर्णय घेतलेत आमच्या हातून दूर करण्याची जे आहे त्यांच्या निर्णयाचे ते कायम आहे पण अस्वस्थ आहे कोण काय त्याची माहिती द्या आमच्या घरी उद्घाट